गोंधळेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील महिला सरपंचाचे विविध मागण्यांसाठी उपोषण. माजी आमदार विलासराव जगताप यांनी भेट देऊन उपोषणाची चौकशी करण्याची केली मागणी. गोंधळेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील महिला सरपंच श्रीमती लायवा सुभाष करांडे यांच्या नेतृत्वाखाली काही ग्रामपंचायत सदस्यांनी आजपासून जत पंचायत समितीसमोर अमरण उपोषण सुरू केले असून गावामध्ये 26 महिन्यापासून लोकनियुक्त सरपंच होऊन कार्यरत आहेत. तेव्हापासून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सचिव व ग्रामसेवक यांच्याकडून मासिक सभेचे, ग्रामसभेचे ठराव बहुमताने मंजूर झाले असतानासुद्धा त्यांची अंमलबजावणी केली नाही. अशा विविध मागण्यासाठी आजपासून जत पंचायत समितीसमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास आज जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांची चौकशी केली. यावेळी त्यांनी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांना दूरध्वनी करून उद्या विस्तार अधिकारी पाठवून गोंधळेवाडी ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करून अहवाल देण्यात यावा अशी मागणी केली. यावरती गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांनी दोन विस्तार अधिकाऱ्याची नेमणूक केली असून उद्या विस्तार अधिकारी संबंधित गोंधळेवाडी ग्रामपंचायतीला जाऊन नेमकी काय परिस्थिती आहे याची चौकशीचा अहवाल देणार आहेत. दरम्यान गोंधळेवाडी येथील ग्रामपंचायत 2.5 वर्षामध्ये 7 ग्रामसेवक बदलले असून ग्रामसेवकांनी या 26 महिन्यामध्ये 15 वित्त आयोगाची ग्रामनिधी, मागासवर्गीय निधी, शिक्षण, स्वच्छता व पाणी यावरती एक रुपयाही खर्च केलेला नाही. आम्ही ग्रामसेवकांना वारंवार काम करण्याची व आर्थिक खर्च करण्याविषयी वारंवार सांगूनसुद्धा ग्रामपंचायतींच्या ग्रामसेवकांनी याकडे लक्ष दिले नाही, सरपंच श्रीमती लायवा कारंडे यांनी यावेळी सांगितले. त्या अनुषंगाने मी जिल्हा परिषद पंचायत समिती या कार्यालयात ग्रामसेवक काम करीत नाहीत याची लेखी तक्रारी केल्याचे त्यांनी सांगितले असून तसेच गोंधळेवाडी येथील पाण्याचा हौद पाडला आहे या खोट्या तक्रारीमध्ये प्रशासनाने माझ्यावरती खोट्या केसेस करून त्रास दिला असून तसेच ग्रामसेवक सुदर्शन कांबळे यांनी खोटे ग्रामपंचायतीचे ठरावपत्रक तयार करून खोटी माहिती BDOंना सादर करून माझ्यावरती खोटी केस दाखल केल्याचे महिला सरपंच श्रीमती कारंडे यांनी सांगितले. दरम्यान या उपोषणास माजी आमदार विलासराव जगताप यांनी भेट दिली. त्यांच्या बरोबरच माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, सरपंच परिषदेचे रमेश सावळे यांनी भेट दिली. जत पंचायत समितीसमोर गोंधळेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सरपंच श्रीमती लायवा सुभाष कारंडे यांचे अमरण उपोषण सुरू असताना सुद्धा गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांनी भेट दिली नाही, ते थेट जिल्हा परिषदेला निघून गेल्याची तक्रार महिला सरपंच सौ लायवा करंडे यांनी केली आहे. उपोषणास जत येथील माजी आमदार विलासराव जगताप यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी कक्ष अधिकारी, विस्तार अधिकारी यांना बोलावून घेतले व संबंधित ग्रामपंचायत विभागाची माहिती विचारली. त्यावेळेला जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री मंडले यांना याची कोणतीही माहिती सांगता आली नाही. यावेळी विलासराव जगताप यांनी संतप्त झाले. त्यांनी उद्या जाऊन चौकशी अहवाल तातडीने योग्य तो करा, अन्यथा तुमची चौकशी लावावी लागेल असा इशारा त्यांनी दिल्यानंतर जत पंचायत समितीच्या ग्रामपंचायत व विस्ताराधिकारी विभागाची चांगलीच पळापळ झाली.
आणि त्याची नोंद आहे का बघा, तुमची प्रॉपर्टी सगळं असतं तेच की तो हौद पूर्वीचे आड होते, आता कितीतरी आड बुडवून टाकले लोकांनी, त्याच्यावर कोणाचा गुन्हा नोंद झाला आहे का? जे लोकांना पाणीच नाही अडवलं ते पाणी आडा बुडवून टाकलं अनेक ठिकाणी.
आता 2.5 वर्ष झालं साहेब, आमच्या गावाला काहीच काम नाही, काहीच काम नाही, एक काडीच काम नाही.
2-2.5 वर्ष त्या पैसेच खर्च झाले नाहीत असं यांचं म्हणणं आहे.
26 लाख, 27 लाख रुपये शिल्लक आहे.
किती?
27 लाख.
27 लाख.
आहे शिल्लक 2 वर्ष, एक रुपया खर्च नाही. 10% 15% खर्च नाही.
ग्रामनिधीचा वेगळा आहे आणि
ठराव मंजूर होऊन साहेब तिथे अंमलबजावणी होत नाही ग्रामसभेमध्ये.
नाही, ते कसं आहे, तक्रार त्यांच्या तक्रार आहे.
मग खर्च कसं करणार सर?
ग्रामनिधी पण आहे.
पैसे असून जर खर्च होत असतील तर उद्या यांना दोषी करणार ना.
आता तसं नोटीस पाठवल्या परत आणि आम्हाला.
नोटीस पाठवली आम्हाला.
होय, हा, आता
तुम्हाला नोटीस पाठवलं.
होय, मला पाठ
पाठवल्या नोटीस आम्हाला.
हॅलो, नमस्कार. मी आता उपोषणच्या ठिकाणी आलोय बरं का. तुम्ही काय त्यांना भेटले नाही असं म्हणतात ते. कोण आता मला तिथं उपोषणच्या ठिकाणी मी बसतोय, पत्रकार आहेत सगळेच आहे तिथं. नाही ते मला गोंधळेवाडीचे लोक त्यांनी म्हणजे आम्हाला कोण भेटले नाहीत म्हणतात ते लोक. बरं, आता हे काम आहे बरं का, त्यांचा जो हौदाचा मुख्य मुद्दा आहे त्या निधीचा नंतर होत्या हौदाबद्दल जे केस तुम्ही घातलेली आहे ना त्याची आता चौकशीला पाठवून द्या ना माणूस. तुमचे कोणते टिपू आहे तिथं त्यांना सांगा उद्या चौकशी कर म्हणा, उद्या पाठवून द्या त्यांना, मी त्यांना बोलावतो. पण आता त्यांच्या समोर बसले बीडीओचं काम आहे ना भेटायचं वगैरे. हा, आणि मला सांगते बीडीओ भेटून गेलो, उपोषण उठायला सांगितलं मला सांगते ते. खोटं कशाला सांगायचं? कोण आहे बीडीओ?
आले नाही साहेब इकडं. साहेब मग बघितलं गाडीत ना आणि तसंच गेले त्याने.
गाडी थांबवली, आत थांबले ना, बघितले ना, आत गेले, तकडले तकड तसंच गेले.
आत असंच गेल्यात. आणि हे पण अधिकारी आहेत ना, बघितलेत आणि तिकडेच तिकडेच गेल्यात. कोणच आमच्यापर्यंत नाही आलं.
हे तर बीडीओ असल्यावर हे कसं आहे, बीडीओ असल्यावर बीडीओ यायला पाहिजे ना.
हा, आले नाहीत.
मला सांगितलं फोनवर मी भेटून आलोय, उपोषण सोडायला सांगितलं सांगितलं. चौकशी करा किती 1 2 3 4 पत्र, 3 पत्र बरोबर ना? हे तारीख वाईज आहे, 23 24 तारीख वाईजच आहे का? 2 12 23 23 मध्ये आहे. 3 पत्र दिले चौकशी करायची. काय केलं मग ते बीडीओ?
आयुक्त जरा वगैरे आहे कसं आहे सगळ्यांचे, कारण काय एकमेकांच्या विरुद्ध सगळे अर्ज आहेत.
हो. कसं
प्रत्येकाचे अर्ज
काय नाही, ऐकून घ्या. सुनावणी कशाची लावणार आहे तुम्ही?
आहेत, सगळ्याच अर्ज आहेत. ते शिपायांचा अर्ज आहे, क्लार्क.
नाही, मूळ अर्ज आहे बरं का.
अर्ज दिलेले आहेत ना साहेब, आता प्रत्येक अर्ज सुनावणीच लावताय का आता एक हा 2023-24चा हे आहे, लेखापरीक्षणचा अहवाल आहे
नाही, आता एकत्रितच लावायचे म्हणजे सगळ्यांचे.
त्यात दोन हे करा विषय बरं का.
आणि याच्यामध्ये खर्च वगैरे काहीच नाही.
निधीचं नाही, निधीचं वगैरे विषय सोडून द्या. तुमची मूळ तक्रार पोलीस केस कशावर झाल्या? हौद पाडलेलं.
ते हौदाच्या, हां,
मग हौद पाडला आहे का नाही ते बघायला पाहिजे ना. त्यांचं म्हणणं आम्ही हौदच पाडलेला नाही. आणि तुम्ही बीडीओ एकतर्फे कसं काय निकाल देताय?
नाही साहेब, त्याच्यावर साहेब
बीडीओ चौकशी केली का सांगा? तुम्ही कोण गेलता का तिथं?
हा.
2023ला
ते पहिले
तू
झाले ते.
विस्ताराधिकारी पहिले त्यावेळी जे विस्ताराधिकारी वगैरे होते त्यांनी चौकशी करून अहवाल दिलेला आहे.
जरा का बसले. हां हां, तिथं जाऊन स्थानिक चौकशी केली का? काय दिले अहवाल त्यांनी?
हां, तसं तसे स्थळ पाहणी करूनच त्यांनी अहवाल दिलेला आहे. नंतर इथनं BDO ऑफिसनं वर आपल्या सीओच्याकडे अहवाल दिला आहे.
म्हणणं काय माहिती आहे का, तो स्थळ पाणी अहवालच चुकीचा आहे आणि तिथं हौद पाडलेला आहे ग्रामपंचायतीनं. आणि तुम्ही जे म्हणता ना एक हौद, तिथं एक हौद आहे सध्या, पण तो कुठला हौद आहे?
हां साहेब, नंतर मग सीओच्या पुढं जे सुनावणी झाली त्यात पण ह्यांनी मग बाजू मांडायला पाहिजे होती, असं पण झालेलं नाही.
हां,
परत आता तो निकाल लागून नंतर आयुक्तांच्या पुढं पण आता सुनावणी पूर्ण झाली.
आहे ते
ते सुद्धा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल व्हायच्या आधीचे आहे का नंतरचे आहे
दोन तीन टप्प्यात चौकशी झाली आता.
बरं, तारीख.
ते बघा ना तुम्ही, ते बघून सांगा. आणि तुम्ही काय केलं माहिती आहे का, बीडीओनी डायरेक्ट पत्र दिले सीओला की असं त्याने नुकसान केले, यांच्यावर गुन्हा दाखल करा, आणि त्याबरोबर गुन्हा दाखल केला. चौकशी व्हायला पाहिजे ना तिथे.
माझं नाव लायवा सुभाष करंडे, गोंधळेवाडी, लोकनियुक्त सरपंच. माझ्या गावात मला आता 27 महिने झाले निवडून येऊन एक एक काम झालेलं नाही. आणि मागासवर्गीय निधी, पंधरायुक्त, दलित वस्ती, ग्रामनिधी हे खर्च काही केलेलं नाही त्यांनी. 27 लाख निधी आहे माझ्या गावाला, तरी त्या ग्रामसेवकांनी ठराव होतोय तरी अंमलबजावणी करत नाहीत. त्यामुळे माझं खर्च सगळा माझा निधी आहे तिथंच राहिलेला आहे. आणि ग्रामसेवक करत नाहीत म्हणून आम्ही एखाद्या प्रशासनाकडं अर्ज दिला, त्या अर्जाचं त्यांनी काही त्याचं मला खुलासा देत नाहीत. आणि खुलासा देण्याऐवजी त्यांनी परस्पर माझ्या परस्पर बदली करतात आणि परस्पर त्यांनी ग्रामसेवक नियुक्ती करतात. आणि त्यात काय माझं काहीच त्यांनी म्हणणं घेत नाहीत, मला विचारत नाहीत. आणि आलं तर मला काय काही म्हणजे असं रिस्पेक्ट देऊन बोलत नाहीत. आणि मध्यंतरी मी आले असता मला BDO साहेब म्हणतात तुमचं 39 चालू आहे आणि तुमचा काही त्यात काय आता संबंध येत नाही. आणि याच्या संदर्भात मी शिव मॅडमकडे पण गेले होते. शिव मॅडमकडे गेल्यानंतर शिव मॅडमला सांगायला गेले होते मी 15 युक्त माझा 15 युक्त माझा सगळे खर्च 5% 10% काय अजून ते माझं झालेलं नाही. तर त्यांनी म्हणले गोंधळवाडी म्हणले की लगेच मला म्हणतात तुमचे 39 चालू आहे, तुम्ही काय बोलू नका.
म्हणतात आणि तिथंच विषय थांबवतात. आणि मला शिव मॅडम 2 वेळा सुनावणीला बोलवलं, 2 वेळा मला तिथं हाकलून मला लावून दिले बाहेर. आणि मला सरस अक्षरशः मी एवढं 2.5 वर्षात एवढं मी आता एवढं अन्याय झाला आहे माझ्यावर आणि माझ्या सदस्यांच्यावर पण, तर मला प्रशासन अजिबात मला आतापर्यंत मदत केलेली नाही. आणि त्यांच्यावर काय आहे ते योग्य ते चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
किती ग्रामसेवक बदलले?
7 ग्रामसेवक बदलले.
कारण काय?
कारण हेच की गावात या असं म्हणजे ठराव होतोय, तुम्ही सहीचे नमुने बदलत नव्हते. आता एक पवार ग्रामसेवक होते, त्यांनी 8 महिने हे बदलले नाहीत सहीचा नमुना. मग ते बदलले नाहीत म्हणून आम्ही तक्रारी अर्ज दिला त्यांचा की बदलत नाहीत आणि करा. तर साहेब म्हणले की आता आपण सांगतो म्हटले आणि परस्पर त्यांची बदली केली. आणि जिल्हा परिषदला पण कळवलं आम्ही, जिल्हा परिषदला पण कळवलं. तिथं पण शशिकांत शिंदे आपले साहेब आहेत ते पण म्हटले तुम्ही दरवेळेस तुम्ही तक्रार घेऊनच येताय आणि तुम्ही तक्रार घेऊन येताय आणि तुम्ही प्रत्येक वेळा इथंच तक्रार घेऊन येताय आणि तुम्ही कामं काय करताय. आता माझी जर तक्रारच इथं घेत इथं पंचायत समितीला दखल घेत नसले तर मग मी कुठं जाणार? मी जिल्हा परिषदला जात होते. तिथे गेल्यानंतर मला शिंदे साहेबांनी पण शिव मॅडमनी पण मी 2-3 वेळा गेले तिथं सुनावणीला बोलवते त्यांना मला हाकलून तिथनं बाहेर काढते. माझ्या लय माझ्यावर अन्याय झालाय साहेब. 2-2.5 वर्ष झाले मी सहन करते.
विषय पाण्या टाकीचं काय आहे?
विषय पाणी टाकीचा माझा आणि पाणी टाकीचा काही संबंध नाही. एक विरोधकांनी एक तक्रार अर्ज दिला, त्याच्या संदर्भात ग्रामसेवकांनी पण आहे तसंच ते रंगवलं आणि त्यांनी बीडीओ साहेबांच्याकडं पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर बीडीओ साहेबांनी 13 तारखेला दिलं ना, 12 तारखेला दिलं बीडीओ साहेबांना. आणि बीडीओ साहेब 13 तारखेला तरी लगेच पत्र दिलं उमदी पोलीस स्टेशनला. 14 तारखेला मला फोन आला की तुमचं असं असं गुन्हा दाखल केलाय तुम्ही आणि या म्हणून. मग गेलो आम्ही आणि तुम्ही गुन्हा दाखल केलाय म्हणून आमची तिथं विषय झाला. परत बीडीओ साहेबांनी तिथं काही येऊन चौकशी केलेली नाही, आमचं काय मत घेतलं नाही, म्हणणं घेतलं नाही, काय बा हौद आहे की नाही त्यात. आणि त्यांनी तसंच सुनावणी ठेवले नाहीत, काय नाही, तसंच त्यांनी प्रशासन वरतीपर्यंत त्यांनी तसंच रंगवलेलं आहे.
आज सकाळपासून तुम्ही बेमुदत उपोषणाला बसलाय. बीडीओ किंवा विस्तार अधिकाऱ्यांनी भेट दिली का?
नाही, कोणी दिलेलं नाही. आणि आमचं काय जर अर्ज असला, 3 महिने झाले, 3 ते 4 महिने झाले मी अर्ज देते इथं पंचायत समितीला अतिक्रमण संदर्भात आहे. आणि शिपाईनं आमच्या शिपाईनं काय केलं, ग्रामपंचायतचं शिपाई त्यांच्याकडे सगळी 8 नंबर 9 नंबर आपलं ह्याचे उतारे नोटरीवरती नोंदी घालून त्यांनी उतारे दिलेत. आणि कुणाकडून 5,000, कुणाकडून 10,000, 15,000 ते ग्रामसेवकांच्या संगनमताने त्यांचं झालेलं आहे. आणि त्यांनी असं मी अर्ज दिला तर 3-4 महिने झाले दिले मी पंचायत समितीला, त्यांनी मला अजून उत्तर दिलं नाही, खुलासा काही सुद्धा दिलेला नाही त्यांनी मला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.